नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कामगारांसाठी आनंदाची बातमी, 5 लाख रुपये मिळणार, EPFOचा ऐतिहासिक निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, EPFO good news. EPFमध्ये गुंतवणूक करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने EPFO आपल्या सदस्यांना दिलासा देत PF खात्यातून ॲडव्हान्स रक्कम काढण्याची मर्यादा थेट 5 लाखांपर्यंत वाढवली आहे. आधी ही मर्यादा केवळ 1 लाख रुपये होती. त्यामुळे आर्थिक अडचणीच्या वेळी अनेक जण अडकल्याची तक्रार करत होते. पण अचानक उद्भवलेल्या गरजा जसे की अपघात, आजार, लग्न किंवा शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत तातडीनं मिळणार आहे. बघा तर मंडळी, कोरोना काळात सुरू करण्यात आलेल्या ऑटो क्लेम सेटलमेंट प्रणाली आता अधिक मजबूत करण्यात आली आहे. या अंतर्गत पूर्वी 1 लाखांपर्यंतची रक्कम काहीच दिवसात स्वयंचलितपणे खात्यात जमा केली जात असे. पण कामगारांच्या गरजांवर लक्ष ठेवून आता ही मर्यादा वाढवण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय श्रम व रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी दिली आहे. यामुळे आता केवळ 3 ते 4 दिवसात तब्बल 5 लाख रुपयांच्या खात्यात जमा होऊ शकतात, तेही कोणत्याही जास्त कागदपत्राशिवाय आणि त्रासाविना. बघा तर मंडळी, या निर्णयाचं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. अनेकांनी हे केवळ एक आर्थिक निर्णय नाही तर मेहनती माणसाच्या गरजेची खरी जाणीव अशा भावना व्यक्त केल्या आहेत. इतकेच नाही तर अनेकांनी EPFOच्या या पावलांमुळे स्वतःच्या आत्मसन्मान टिकवून ठेवण्याची भावना व्यक्त केली आहे. बघा तर मंडळी, EPFOने एप्रिल 2025मध्ये नोंदवलेली आकडेवारी ही लक्ष वेधून घेणारी आहे. एप्रिल महिन्यात 19.14 लाख नवीन सदस्य EPFOशी जोडले गेलेले आहेत. यातील मोठा हिस्सा म्हणजे 18 ते 25 वयोगटातील तरुणांचा आहे. याच काळात मार्चच्या तुलनेत सदस्य नोंदीत 31 टक्क्यांची भर पडली असून मागील वर्षाच्या एप्रिलच्या तुलनेत ही वाढ दिसून आली आहे. यावरून स्पष्ट होतं की कामगारांमध्ये सामाजिक सुरक्षा योजनेबाबत जागरूकता वाढवत आहे. बघा तर मंडळी, या सर्वात महाराष्ट्र पुन्हा एकदा पुढे आहे. एप्रिल महिन्यात राज्यातून सर्वाधिक सदस्यांनी पुन्हा EPFOमध्ये सहभाग नोंदवला आहे.
15.77 लाखाहून अधिक सदस्यांनी आपल्या PF खात्याशी नव्याने संबंध जोडला असून यामध्ये कामगारांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे औद्योगिक नेतृत्व आणि कामगारांची निष्ठा एकदा पुन्हा अधोरेखित झाली आहे. हा निर्णय केवळ आकडेवारीपुरता मर्यादित नाही, तर तो हजारो घरांमध्ये आशेचा किरण ठरत आहे. मेहनती हातांना आता आर्थिक आधारही मजबूत मिळणार आहे आणि हेच खरं बदलाचं लक्षण आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.